रुद्रा, खाली ये. Welcome back to my channel Lifestyle Ashu. So friends, आज मी ना सकाळपासूनचा ब्लॉग शेअर करते तुमच्यासोबत. आज माझ्या मुलांचं सकाळचं जे आवरलं मी ते केलं शूट, तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला तेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि आवडलं ना तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आजचा ब्लॉग कसा आहे. आता त्याला मी आंघोळीला बोलवते, पण कशी बडबड करतोय बघा.
करायची ते चला.
ऋतू.
तुझी बूट टाकून दे आणि
आंघोळीला चल. चल ना रे, त्याला घालते मी नंतर, तू चल.
नाही.
चल. खाली ये. सकाळी सकाळी अशी कसरत करावी लागते. आंघोळीला चल म्हणलं तर हा म्हणतो त्याला जा म्हणा, तो म्हणतो याला जा. आणि हा आला बघा खाली. आंघोळीला चल.
नाही, त्याला
बघा सकाळी सकाळी कशी कसरत असते. आंघोळ झाल्या झाल्या लगेच सायकल खेळायला. खाली जायचं. कशाला जायचं खाली सकाळी सकाळी? आता दुसऱ्याची आंघोळ बाकी आहे, तुम्हाला भेटते. फायनली आत्ता त्या दोघाचं आवरलंय सगळं. आता बस रिक्षाची थोडीशी वेट करायचं काम आहे. आता घरातच सायकल खेळणं चालू आहे त्या दोघाचं. तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघ, या दोघाची अशी मस्ती चालू राहते.
चल ना.
आता इतकं आवरून दिले ना, आता जाईपर्यंत सगळे कपडे खराब करून घेते.
अरे कुठं घेतला? थांबलो जर ना चलिताना थांबत असं.
इथं मुलांचा टिफिन भरला. ब्लॉगची एंड इथंच करते. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूया लवकर.